आता आम्ही डेकोरेशन करायला आलो आज दुपारीपर्यंत. आज दुपारी चालत आम्ही डेकोरेशनला. आज बरीच मुलं बरीच मुलं लवकर आल्यात डेकोरेशन करण्यासाठी. विनीतला लायटिंग शोधायला दिलं आहे, बघूया शोधताना भेटते का विनीतला लायटिंग.
नाही नाही, आता ही याची लावेन पण ती पिवळी लावली बघ आपण गणपतीत खाली लावलेली बघ इथे, ती लावेन तर
आहे का विनीत लायटिंग? हां हां पाऊस आता दे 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 लवकर दे. फेक
इकडे इकडे इकडे
ही काढ ना, ही काढ. अरे ही सुकली ती काढ, खालती नको टाकू. हा
तू पुढे घेऊन जा. हे घेऊ ते टांग अंगावर टाकते.
तर मित्रांनो आमचे बॅनर आहे एंट्रन्ससाठी, स्टार्टिंगला लागेल आहे. त्याच्या पुढे आमच्या इथे बाहेर आणि इथे आम्ही पूर्ण याच्यामध्ये लाइटिंग वगैरे लावले आहेत. तुम्हाला नंतर दाखवेल आम्ही
नाही बारका तू मागच्या म्हणून परवा म्हणून फक्त कापायचं तुला मधून थोडा.
डेकोरेशन कसं बनतंय.
अरे पातळ पातळ फक्त
का हे दादा एवढ्या वरती चढले आहेत की पाय जर सरकला तर डायरेक्ट खालती इकडे. हे पहिलं तुम्हाला कधी दिसलं नसेल. ओ ओ ओ ओ हो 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 पहिले हे कधी तुम्हाला दिसलं नसेल कारण की आताच बनवलंय. मित्रांनो बॅनर आलेले आहेत आपल्या मंडळाचे, हे पुढे लावणार आहेत इथे या साईडला.
कडे दोन वाजता बघितला.
हे आता आलेले आहेत,
एकच्या गाडीला गेल्या, एकची गाडी वीस मिनिटं लेट.
सकाळी गेलेले लोक आणि आता आला संध्याकाळी सात वाजता. हे चला चला जाऊ दे विनीत, जाऊ दे. डीजेचं सामान आहे याच्यामध्ये, जाऊ दे. मध्ये मध्ये काय येतात अंधारात?
रायपणाचा कॅप्टन
काय कामाचं नाही हो, काय कामाचं नाही. चल पटापट घेऊन चल. हे बघ, फक्त गोष्टी करायला येतात ते लोक, येऊ तर बघायला. चला चला जाऊ दे जाऊ दे. कुठे ठेवू पेटी? याच्या खाली जाऊ दे. आहे आज आमचा इंटरेस्टचा नवीन थांब इंटरेस्टचा नवीन दरवाजा झालेला आहे आमच्या समाज मंदिरचा.
डेकोरेशन बघ.
पाठी नाही दिसत आहे बट दरवाजा झालेला आहे बघा, किती मस्त वाटतंय. आज आमचा हर्ष भाऊ, हर्ष भाऊला खूप काही काही लोक बोलतात म्हणून आज हर्ष काम करायला लागले. रोजचं काम करतो पण त्यांना दिसत नाही. हे बघा पूर्ण मखर खाली आहे, त्याच्यावरती हे सर्व चढवणार. आज ऋषिकेश आणि काय नाव आहे ऋतिक, दोघं आज मेहनतीने काम करायला लागला. चले चले विनीत घेऊन चले.
इथे आता बॅनर लावतील आम्ही आणि हे सुद्धा उभं करून इकडनं इथे हा उभं करतील आणि लावतील. आणि ह्या लाइटिंग पण लावायच्या बाकी आहेत. जाऊ दे जाऊ दे, हो हेवी, जाऊ दे जाऊ दे, जोरात जाऊ दे. हात बीत दुखला ना का मला हाक मारा. तर मित्रांनो आता आम्ही इथे पाणी हॉल धुण्यासाठी पाणी मागणार आहेत इथे यांच्या काकांकडे.
रात्री आता वाजले पावणे बारा, पावणे अकरा.
पावणे अकरा वाजलेत ना, तरी पण आम्ही एवढ्या रात्री यांच्याकडे पाणी मागायला आलोय.
ते आम्हाला पाणी देत रात्री.
इथून पाणी घेतील आम्ही. तर मित्रांनो आता आम्ही हा पाईप घेऊन जातील. हे तर हर्ष पाईप सोड तिकडं हर्ष, अरे इथून फक्त हे सोड. तर मित्रांनो आता आम्ही पाईप घेऊन जात आहेत हा इथला कचऱ्या कचऱ्यातून. बघ नीट सोड, इथे बघ, इथे ते कंपाऊंड जवळ. ते खूप मेहनत लागणार आहे. हे घे खेच. हे बघा आता हे आम्ही कार्ड पेपर कापायला आलात आणि पूर्ण हॉल साफ केलेला आहे. आता इथून पाणी पाईप आणलाय पाण्याचा, तो पाणी इथे मारणार पूर्ण आणि साफ करणार. पूर्ण पाणी पासून टाकते इथे आणि हॉल साफ करून टाकते पूर्ण. लगा तो जोर जोर लगा जोर लगा. कंप्लीट होतच आलेला आहे. वाजले किती? रात्रीचे पावणे बारा वाजत आले आहेत, अजून कंप्लीट होत आहे. अजून तर आता तर हॉल धुवून झालाय. तुम्हाला बाहेर घेऊन जातो, थांबा. हे बघा, नैनेश राऊत यांनी वेल्डिंग मारायला लावले. काय वाटतंय नैनू, कसा एक्सपिरियन्स आहे तुझा?
अरे भाई आता एवढं बरोबर आम्ही
नाही ते काय ते काय येतील, ते तर मामूली काम आहे. हे बघ कॉफी कॉफी पिता पिता वेल्डिंग करायला लागले विनीत तो. हे डीजे साठी करायला लागले भावेश राऊत यांनी. भावेश दादा तू सांगितले नाही करायला त्याला?
हो, डीजे साठी,
ब विनीतने बघ, विनीतने मनावर घेतलं वेल्डिंगचं काम.
डीजे साठी डीजे स्पेशल.
डीजे स्पेशल काय
आमच्या पप्पाला मी अजून घाबरत नाही.
अण्णा याने पप्पा ना आता बोलला, मम्मी ना आता काय, मम्मीचं ना आता काय, हा, मग दोन्ही बोला काका मामा असं बोलायचं, काका
अजून काही कमी नाही झालं मॅच, बाकी आहे. करतो मी कॉल करतो, चालूच करत होतो, बघत राहतो.
न ते काय काका मामा,
हा असं बोलायचं.
हा
न ते काय.
हा आजोबा आजोबा.
आजोबा मामा काय मम्मी या काका.
मित्रांनो आता सर्व फायनली झालेलं आहे. आता फक्त तुम्हाला लाइटिंग पाडून दाखवतीन. हा बघा फायनल लुक फायनली कंप्लीट झालेला आहे.
साहिल दातून आमच्या यांनी केलेलं, साहिल दात्यांनी केलेलं आहे हे सर्व. हो भाई भारी वाटते, एकदम भारी वाटते. यावर्षी जाम मजा आहे, यावर्षी जाम मजा आहे. जयेश राऊत यांनी केले आहे. हे पूर्ण करतील, मग याला बॅनर लावून टाकतील, मग काम पूर्ण होऊन जाईल आजचं. मित्रांनो लावल्यावरती असं दिसेल हे. एका साईडचं लावायचं बाकी आहे, आता हे पण लावतील इथे लागणार. जा साहिल एकटा घेऊन जा. ए ए विनीत थांब, ओके जिद्दा एकटा उचलेन तो, घंटा उचलणार आहे तू, नाही उचलू शकत जा. खाली ठेव, ए खाली ठेव जीत. ओ वायर आहे, वायर आहे, खालती घे, खालती घे.
अध्यक्ष लांब राहतो.
हा अध्यक्ष लांब राहतो म्हणजे काय पडलं बिडलं त्या अंगावर नाही. <laughs> भावे दादाने खास रक्त काढलेलं आहे आपल्या कामासाठी. कुठे लागला भावे दादा तुझा?
तार लागली तार.
ही तार लागली. मंडपाची गरज असेल कुठे मंडपाला माणूस त्या रिकामी आहे, त्यासोबत यो पण आहे, लावलेला आहे फायनली. आता फक्त एक वरचं लावायचं बाकी आहे आणि मधलं डेकोरेशन झालं की मग झालं सर्व सुटलं. आणि इथली फक्त एक एखाद दोन लाइटिंग बाकी आहे. हे लागतंय आता वरती, भावे दादानी पकडलेलं आहे इकडे.
मेंगड्याला सडगिरी तुम्ही ते काय होय
तन्मय वरती चढ अजून, तन्मय वरती चढ, त्याला पकड. ओय तन्मय, त्या वरच्या स्टँडला पकड आणि वरती चढ. ध्रुव ए घोडा पकड. हा बस, आता काय नाही होणार. हा बस, जाऊ दे थोडं मध्ये. हा बस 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 बस.
उतर बेचल.
फायनली झालेलं आहे आमचं हे डेकोरेशन इंटरेस्टचं. इथून आत येताना तुम्हाला हे नवदुर्गाच्या नऊ नऊ माता दिसतील. हे भावेश दादा यांनी केलेलं आहे. भावेश दादा thank you, thank you Bhavesh दादा, परफेक्ट एकदम भारी करून दिले तू, करून दिल्याबद्दल धन्यवाद.
अरे धन्यवाद. परफेक्ट आलं ना?
हे बघा मित्रांनो, लास्ट फिनिश देतात आता. लास्ट फिनिश दिली का मग काम संपून जाईल. आणि तुम्हाला एक खास सांगेन की मंडळाच्या दिवशी पहिल्या दिवशी कोण कोण राहणार आहे. पहिल्या दिवशी सानिध्य आणि विनीत, म्हणजे मी आणि विनीत आहे. हे मंडळाचे म्हणजे एक एक दिवशी काम करावे लागेल यांना, म्हणजे साफसफाई वगैरे वगैरे जे काय आहे ते रात्रीचे.
पावणे तीन वाजलेले आहेत आणि सगळे निघून गेलेले आहेत. फक्त आम्ही लोक बाकीचे सर्व गेलेले आहेत. हे बघा, हे आहे ना, ह्यो हनुमान चालीसा लावून जातो बघ. तो आजच्या दिवशी एवढंच, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्याचा नवरात्रीचा पहिला दिवस आहे, तो उद्या तुम्हाला दाखवा येता येईल की <clears throat> उद्या काय काय आहे. आजच्या दिवशी एवढंच. व्हिडिओमध्ये बनण्यासाठी धन्यवाद. मधलं आणि याला लॉक नाही खोलतायत, लॉक नाही खोलतायत.
हे चावी लागते का त्याला?
अरे ही चावी आहे त्याची ही.
खोलच नाही बघ.
आता बघू खोलता येते का बघू. घाबरली वाटते हो, घाबरली वाटते हो, खोलताच येत नाही ना.
लावला नाही हे बघ.
आली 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 आली.
लवडा लवडा लवडा
पकड इकडे पकड. तू उद्या उद्या ओखोलेन की नाहीये.
डेकोरेशन केलं ती वाया आणि
पाणी दे, पाणी दे, पाणी दे.
येता दर्शन वरती जा, वरती जा, वरती जा, वरती.
तुझा ना आवड वाटत आहे.
मग तीच चावी का?
ए याला सांगून दरवाजा वरती हात लावणे. ओ अनिकेत गेला, अनिकेत गेला. या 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 मुलांना
ए, खोले खोले खोले.
माहिती खोलत नाही.